पण दुसरा पुढचा उमेदवार देखील तगडा आहे, अमोल कोल्हे.
तरी चालतंय, काय हरकत नाही, तरी दादाच येणार.
काय वाटतं, कोणाची चर्चा आहे, हवा कोणाची आहे?
अमोल कोल्हे. हो बरोबर, दादाच येणार.
चुनावी माहोल सुरू आहे, चर्चा
अमोल कोल्हे.
किसकी हवा आहे?
अजित पवार.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. असं का?
एकशे एक टक्का.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये. मी किरण शिंदे. लोकमतच्या माध्यमातून आपण loksabha निवडणुकीचा आढावा घेतोय. प्रत्येक मतदारसंघात जाऊन नागरिकांचा कौल कुणाला याविषयी चर्चा घेत असतो, त्यांची मतं जाणून घेत असतो. आणि मी आज आलोय shirur loksabha मतदारसंघातील कोंढवा परिसरात. आपल्याला माहिती आहे की शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यात खरं तर काटेकी टक्कर सुरू आहे आणि प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. येथील नागरिकांचं मतदान कोणाला, त्यांचं लोकमत कोणाला, त्यांचा कौल कोणाला हे मी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही पाहू शकता प्रॉपर हा कोंढवा परिसर आहे आणि हा परिसर shirur loksabha मतदारसंघात येतोय. येथील काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात, त्यांचा कौल आपण जाणून घेऊयात. आपका इलेक्शन मतदान है पुणे में, इसी इसी भाग में रहते हो आप, क्या लगता है आपको अभी जो माहौल चल रहा है जिस तरह से, तो किसकी हवा है?
अजित पवार.
अजित पवार. अजित पवार का मतलब अजित पवार तो अभी बीजेपी के साथ है, महायुति के साथ है.
हाँ, बीजेपी बीजेपी.
हाँ क्या? तो लेकिन अजित पवार का उधर उम्मीदवार कौन है पता है आपको? शिवाजीराव आढळराव पाटील. शिवाजीराव. Okay okay. अमृततुल्यचे काका आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करू. काका नमस्कार.
झाले बारामती.
झाले का कधी?
सात तारखेला झालं.
बरं बरं. प्रचार कसा सुरू आहे, काय वाटते?
व्यवस्थित झालं.
पाहू शकता प्रॉपर कोंढव्याचा हा परिसर आहे. नागरिकांना बोलतं करण्याचा आपण प्रयत्न करतोय. काहीची खर तर काही लोक समोर येऊन थेट बोलण्यास टाळतात, नकार देत आहेत, मात्र काही लोक जे आहेत ते बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार, काय म्हणताय?
चांगले चांगले. तुमचं
इलेक्शनची चर्चा कशी सुरू आहे?
आहे चांगली सुरू आहे.
काय हे आपलं loksabha, shirur loksabha काय इकडे कशी चर्चा आहे, कोणाची चर्चा आहे?
हो हो, आम्ही शिरूरमध्ये. मोदी साहेबांची.
मोदी साहेब कोण? पण मोदी साहेबांचा उमेदवार कोण आहे इकडे?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील.
हो.
काय वाटतं त्यांची काय येणार दादा?
येणार ना, दादा येणार निवडून. हो हो, शंभर टक्के येणार.
पण दुसरा पुढचा उमेदवार देखील तगडा आहे, अमोल कोल्हे.
तरी चालतंय, काय हरकत नाही, तरी दादाच येणार.
बरं बरं, बोला बाबा.
हो बरोबर, दादाच येणार आहे.
पण का असं दादा का वाटतं? अमोल कोल्हे ते पण एक चांगले उमेदवार आहे.
नाही नाही, बरोबर आहे ना, पण दादा म्हणजे डॅशिंग पाहिजे, काम वगैरे सर्व करतात.
दादा तुला माहिती
आजी दादा
तेच म्हणून होतो, कारण इथे दोन उमेदवार आहेत. एक आहेत शिवाजीराव आढळराव पाटील जे आहेत महायुतीचे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आहेत, तर दुसरे उमेदवार आहेत अमोल कोल्हे जे शरद पवार गटाचे आहेत.
बसल का घ्या, का घ्या.
बरोबर.
कोण कोणाची चर्चा आहे इकडे?
आपल्याला जास्त करून कोण दादाची आढळराव
दादा आढळराव पाटील.
आढळराव पाटील.
पाटील. हो
दादा आपले शिवाजीराव पाटील.
पण का असं का वाटतं शिवाजीराव?
नाही तर आपलं आमचं घे प्रत्येक वर्षापासून तेच आहे ना.
अच्छा, प्रचार जोरात सुरू आहे, प्रचारासाठी कोणी आलं होतं इकडे?
येते येते सारखे. कालच आलते, कालच आलते.
कालच आले होते आधी दादा, कालच आले होते.
पण काय इकडे काय विकास विकास कामं काय व्हायचे, काय झालं?
त्याचं वाढ आहे ना, केले त्यांनी पहिले काम केलेत ना.
ओके.
अमोल कोल्हे एकशे एक टक्का, एकशे एक टक्का.
अमोल कोल्हे असं का असं का अमोल कोल्हे असं का वाटतं? कारण दुसरे पुढचे जे उमेदवार आहेत.
तडफदार आणि अभ्यासू नेता आहे, संसदरत्न मिळालेलं आहे, शिक शिकलेले आहेत आणि उत्साहित भरपूर.
ओके, आता इकडे प्रचाराला आले होते?
हो, येस, स्वतः प- परवा आले, अं, सगळा ज- फिरून गेले, हजारो लोक होते प्रचारात.
बरं, अमोल कोल्हे.
अमोल एकशे एक टक्का.
ओके, आणखी काही नागरिक आहेत तर त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, तुमचं मतदान आहे इकडे? काय वाटतं, कोणाची चर्चा आहे, हवा कोणाची आहे?
अमोल कोल्हे
अमोल कोल्हे. बरं, बरं,
चांगला नेता आहे.
अमोल कोल्हे.
का असं अमोल कोल्हेच का वाटतं? त्यांनी काही कामं केली?
काम केलं भरपूर त्यांना आणि चांगला आहे, उमेदवार चांगला आहे, कामं बी भरपूर केले त्यांनी आणि प्रसिद्ध आहे.
कारण दुसरा जो उमेदवार आहे
कधी बोलवलं तरी, काही फोन केला तर येतात तिकडं.
येतात.
हा, म्हणजे असं हे आहे, बाकी कोणाशी हे नाही, पण अमोल कोल्हे आहे गॅरंटी.
दुसरा उमेदवार कोण आहे पुढचा माहिती?
आढळराव.
आढळराव पाटील. ओके, आपको क्या लगता है, आपका वोटिंग इधर वोटिंग है इधर, तो क्या लगता है किसकी हवा चल रही है, चर्चा किसकी है? चुनावी माहौल शुरू है, चर्चा किसकी?
अमोल कोल्हेचे चर्चा.
असं का पण काय वाटतं अमोल कोल्हे?
कामं पण केले आहे सगळे.
अच्छा,
चांगले काम केले.
त्यामुळे अमोल कोल्हे. परंतु दुसरा पुढचा उमेदवार कोण आहे माहिती?
नाही.
शिवाजीराव आढळराव पाटील जे महायुतीचे आहेत.
नाही, असं काही.
तर आपण पाहू शकता या भागात काही संमिश्र अशा प्रतिक्रिया दिसत आहेत. काय तुम्हाला अजून काही बोलायचं बोला.
काय मोदी साहेबांमुळे मोदी साहेबांमुळे एवढी हवा आहे सगळीकडे अख्ख्या देशात.
साहेबांवर महागाई एवढी वाढली म्हणतायत, अजून बेरोजगारी आहे म्हणतात, तरी तुम्ही मोदी साहेब
पण पण देशात प्रगती पण झाली ना. देशात एवढे मोठे मोठे पूल झाले, काय ब्रिज झाले, त्यानंतर धरणं झाली, रोड झाले, एवढं सगळं झालं ना देशात.
बरं, ओके,
जरी महागाई जरी वाढली तरी हा हा इकडूनचा फंड तिकडे हे केला ना, ट्रान्सफर केला ना, असे ना.
आमदार झाले पण.
मग राम मंदिर बांधलं, तीनशे सत्तर कलम रद्द केलं.
त्यामुळं अच्छा, बर
मग अजून काय करायचं? जे जे काम काँग्रेसने केलं ते सगळी काम केली ना मोदी साहेबांनी, त्यामुळे येणार मोदी साहेब.
बर, त्यामुळे मत मोदी साहेबांना चारशे प्लस होणार.
चारशे प्लस. हो, प्लसच शंभर टक्के.
ओके, काय तुम्हाला काय वाटतं?
नाही, काय ना काय बोलले का?
तर बोला,
अडीचशेच्या आत
काय काय अडीचशे चार भाजप अडीचशे चार.
भाजप अडीचशेच्या आत एकशे एक टक्का.
बघा बा, तुमच्या समोरच म्हणतात ते अडीचशे चार.
नाही, सांगितलं चारशे प्लस, चारशे प्लसच, त्यात काही नाही.
हा,
एक अलीकडे नाही, एक पलीकडे नाही.
हो, महाराष्ट्रात फिफ्टी पर्सेंट पण नाही मिळणार, कारण लोक, ऐका ना, लोक भावना समजून घेतला पाहिजेत.
पण तुम्हाला असं का वाटतं की अडीचशे चार किंवा महाराष्ट्र?
लोकांचं अंतर्गत या बंडखोरीला किंवा अं, गद्दारीला लोकांचा विरोध आहे आतून. जे जे पक्ष फोडाफोडी झालेली आहे त्याबद्दल लोकांचा आतून खूप आन- राग आहे, तो दाखवत नाही. शहरी भागात थोडा थोडं, पण ग्रामीण भागामध्ये प्रचंड राग आहे. हा, त्यामुळे ते निकालावर नक्कीच परिणाम होणार.
त्यामुळे महाराष्ट्रात महाराष्ट्रात किती
महाराष्ट्रात महाराष्ट्र फिफ्टी फिफ्टीच्या पुढे आ- महाविकास आघाडी अ, तीस तीस ते नक्की मिळेल.
परंतु आता तुमच्या समोर त्यांनी सांगितले की मोदींनी एवढी विकास कामं केली.
नाही, दोन त्यांचं वैयक्तिक मत, त्यांचं वैयक्तिक मत आहे. ते देश पातळीवर झालेत, पण बेकारी वाढली, महागाई वाढली, पेट्रोल डिझेल महाग झाले, हे सर्वसामान्याला स- सतावणारे प्रश्न आहेत ना. गॅस रेट वाढलेत, लोकांची प्रगती काय आहे? नुसतं म- अ, ब्रिज वाढ बांधून किंवा ह्याचे होत नाही हो, किंवा राम मंदिराने काही पोट भरत नाही. मी पण हिंदू आहे, मला पण अभिमान आहे, पण ज्यांनी लोकांचे हे होतंय ना ते प्रश्न सोडवायला पाहिजेत ना.
ओके, तर आपण पाहू शकता लोकांचे प्रश्न सोडले पाहिजे असं म्हणून काही लोकांनी खरं तर महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत शिवाजीराव आढळराव पाटील यांना देखील पाठिंबा दिलाय. आणि हा कोंढव्याचा परिसर आहे. या कोंढव्याच्या परिसरातून आपण आतापर्यंत ज्या ज्या काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यांच्या बोलण्यातून संमिश्र अशा प्रतिक्रिया या ठिकाणी उमटताना दिसत आहेत. आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. नमस्ते दादा, क्या आपका इलेक्शन वोटिंग इधर है कोंढवा में? तुमचा आहे कोंढव्याचा वोटिंग? तर पाहू शकता कोंढव्याचा हा भाग आहे आणि या ठिकाणी नागरिकांच्या संमिश्र अशा प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. खरं तर shirur loksabha असेल, shirur लोकसभेचा आजचा हा शेवटचा दिवस आहे, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आज सायंकाळी सहा वाजता प्रचाराची सांगता होईल. मात्र आपण आतापर्यंत ज्या काही नागरिकांशी संवाद साधला त्यांच्या बोलण्यातून काही लोक आढळरावांच्या बाजूने तर काही लोक अमोल कोल्हेंच्या बाजूने बोलताना दिसली. मात्र येथील लोकांचं खरं मत कोणाला हे येत्या चार जून रोजी स्पष्ट होईल. अश्विनी जाधवसह मी किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.